धरणग्रस्त भजने कुटुंबाची परिस्थिती आपण कल्पनाही करू शकणार नाही अशी आहे. माधव रामा भजने मूळ कळमनुरी तालुक्यातील असून इसापूर धरणामुळे बरडशेवाळा येथे गेल्या काही वर्षापासून राहतात. उदरनिर्वाहास मोलमजुरीसाठी तब्येत साथ देत नसल्याने शेळी राखण्याचं हलके काम करतात. आई वडील वयोवृद्ध असल्याने कुटुंब चालवण्यासाठी पत्नी रोज मजुरी करते. मुलीचा विवाह तोंडावर आला असून कन्यादान साहित्य खरेदीसाठी आर्थिक परिस्थिती आड आल्याची बरडशेवाळा सामाजिक कार्यकर्ते वसंतराव चौधरी यांनी प्रभाकर दहीभाते यांना दिल्याने त्यांनी आपण आपले काम करत असताना समाजासाठी काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने प्रेरित होऊन कार्य करणाऱ्यातील आपणही काही कुटुंबातील तयारी दाखवलेल्या रुई येथील शेतकरी कुटुंबातील सामाजिक कार्यकर्ता लक्ष्मणराव कदम पाटील रुईकर यांना माहिती दिल्याने त्यांनी कोणताही गाजावाजा न करता कन्यादान साहित्य घरपोच देत सामाजिक बांधिलकी जोपासली. घरी आलेले साहित्य बघून भजने परिवाराच्या आनंदाला पारावारा उरला नव्हता. कन्यादानाची चिंता लक्ष्मणराव कदम पाटील रुईकर यांनी मिटवली. 5 डिसेंबर रोजी होणाऱ्या विवाहासाठी गरजेनुसार आणखी मदतीसाठी दानशूर मंडळींनी समोर येण्याचं यावेळी अनेकांनी मानस व्यक्त केला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, भजने कुटुंब, सामाजिक कार्याची आवड असलेले मंडळी उपस्थित होते.
आज म्हणजे बरडशेवाळा या ठिकाणी निकिता महादेव भजने यांच्या या ताईचा शुभविवाह आहे. किती? 5 तारखेला. तर या शुभविवाहाच्या प्रसंगी आपण ज्या समाजात वावरतो, ज्या समाजात आपण जन्माला आलो, त्या समाजाचं काहीतरी सामाजिक देणं लागते म्हणून आमचे मित्र लक्ष्मण कदम पाटील रोहीकर यांनी या अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये, या महागाईच्या दिवसामध्ये मुलीचं लग्न आज ज्याच्या घरी होणार आहे, ते एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांची मदत करण्याचा प्रयत्न लक्ष्मणदादांनी केला. तर निश्चितच ही गौरवाची बाब आहे आणि प्रत्येकानं समाजाचं काहीतरी देणं लागते याची जाण ठेवून असं जर प्रत्येकानं कार्य जर करत राहिलं तर निश्चितच प्रत्येक माणसाला त्याच्यावरती असलेल्या कुठल्या जरी वेदना असतील तर जे काही दुःखाचा डोंगर असेल ते कुठं ना कुठेतरी कमी असल्याचा आणि आपल्यासोबत हे माणसं काहीतरी आहेत बाबा याच्यामध्ये आपल्या आजूबाजूला वावरणारे माणसांमध्ये माणुसकीचं प्रदर्शन त्यांनी आज दिलेलं आहे. त्याबद्दल मी निश्चित त्यांचं या भागातील एक नागरिक म्हणून त्यांचे आभार मानतो आणि इथून पुढे असेच कार्य कुठल्याही ज्यांच्याकडे थोडंफार आहे त्यांनी ज्यांच्याकडे नाही त्यांना देण्याचा प्रयत्न करावा, एवढंच बोलतो.
आज आपल्या बरडशेवाळा या गावातील आमची भगिनी निकिता हिचा शुभविवाह येत्या 5 तारखेला असून मला आपले पत्रकार बांधव दैवाते साहेब यांच्या माध्यमातून सदरील विषय कळाला आणि त्यांच्या माध्यमातून, गावकऱ्यांच्या माध्यमातून मला एक छोटीशी सेवेची संधी मिळाली. त्याबद्दल मी त्यांचे व सर्वांचे एक आभार व्यक्त करतो.
लोकनायक न्यूज साठी प्रतिनिधी भगवान कदम, हदगाव, नांदेड.
लोकनायक न्यूज.